मुंबईच्या Aazad Maidanावर या ठिकाणी खोक्या भोसल्यावरती कारवाई झाली पाहिजे, एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे या मागणीवरून उपोषण चालू आहे. माझ्यासोबत अ, बरेच जे आहेत ते अ, नागरिक आहेत या उपोषणामध्ये सहभागी झालेले. दादा, काय मागणी असणार आहे? आता थेट शिरूरमधलं आंदोलन आणि त्यानंतर Aazad Maidanावर उपोषण करतायत.
सतीश उर्फ खोक्या याने जो दिनकर पाटलावर आणि त्याच्या मुलावर जो अत्याचार केलेला आहे त्याच्यासाठी एक तर दिनकर पाटलाचे पूर्ण दात पाडले आणि त्यांच्यावरच पुन्हा गुन्हा दाखल करून घेतला पोलिसनी. हां हां दिलीप दिलीप ढाकणे तर हां दिलीप आणि महेश असे बापले घेतले.
दिलीप ढाकणे.
तर त्याच्यावर जो गुन्हा झाला आहे तर ते तो तर माघार घ्यावा शासनाने, म्हणजे चुकीचा गुन्हा दाखल केला आणि त्याला मारून तिथं हरण
का का बरं गुन्हा अ, दाखल केलेला असावा? कारण की त्यांनाच मारहाण झाली आणि त्यांच्यावरच हे गुन्हे दाखल होते.
काय म्हणले तुम्ही?
राजकीय अ, कुठंतरी दबाव अ, पो- पोलीस प्रशासनाच्या यंत्रणेवर, त्यामुळं हा गुन्हा दाखल केला असा काही अ, संशय वाटतो तुम्हाला?
अहो संशय म्हणजे राजकारणात संशय. व पण इथं लोकप्रतिनिधी म्हणलेत की हा माझा कार्यकर्ता, डायरेक्ट म्हणलेत ना, आणि हा माझा कार्यकर्ता असून तो तसा गुण नाही आणि तो तिथं हिंडतोय. आठ दहा दिवस झालं त्याला अटक केलं नाही. नंतर ज्या वेळेस लोकांनी रस्त्यावर उतरल्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला कुठं अटक केलं तर महाराष्ट्राच्या बाहेर. मग याच्या मागं राजकीय हस्त नाही तर कसं आहे? राजकीय हस्त असल्याशिवाय तुला आपलं
ढाकणे ढाकणे अ, पिता पुत्रावर जे गुन्हा दाखल केलाय हे सुरेश धसांचा दबाव पोलीस प्रशासनाच्या यंत्रणेवर आला आणि त्यानंतर गुन्हा दाखल झाला असा काही आरोप वगैरे आहे?
शंभर टक्के ख- खरी गोष्ट आहे ती, तसंच झालं आहे. आणि त्याच्या उपर आता वन विभागाने त्या खोक्याचं घर पाळलंय, वन विभागात बांधलेलं त्यांनी, तिथं लोकप्रतिनिधी भेट देतात आणि दुसऱ्या दिवशी आमच्या पंचवीस लोक गुन्हा दाखल होतो. म्हणजे हे किती योग्य आहे? आम्ही तिथं आहेत का? पोलीस का लोकेशन नाही का? कोण कुठं होतं, कोण कुठं होतं, त्याचं घर कोणी जाळलं, खो पाळलं वन विभागाने घर, आणि ते आपल्या प्रमुख तालुक्यातल्या पंचवीस लोक गुन्हा दाखल करायचं पत्र दिलंय. एस पीला आम्ही भेटलो त्या संदर्भात की भाई असं कसं जमन, हे योग्य नाही. हे राजकीय हस्त असल्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाहीत. आणि खोक्याची जी दहशत आहे शिरूर तालुक्यावर ती कोणामुळं आहे, काय आहे? आता तुम्ही ते वाढदिवसाचे फोन ऐकले त्यांचे, स्वतः ते स्वतःच बोलत आहेत ना.
काय हे उपोषण असंच चालू ठेवायचं जोपर्यंत हे गुन्हे मागे घेतले जात नाहीत?
जोपर्यंत संबंधितावर गुन्हे दाखल केलेले, जो जो आरोपी आणि आरोपी फिर्यादी ज्यांचे हात मोडले, ज्यांचे पाय मोडले, ज्यांचे दात पाडले, त्यांच्यावर गुन्हे माफ, जे गुन्हे दाखल केले ते माफ होईपर्यंत इथून उठणार नाही.
खोक्या भोसलेचे जे जे पत्नी जे आहेत ते त्या देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसल्या आहेत, त्याकडे कसं पाहताय?
अय अरे इकडे ये ना, अय बडे.
ते काय आहे, त्या खोट्या गुन्हा दाखल करा म्हणून बसलेल्या आहेत. आता सगळ्या महाराष्ट्राला नाही तर सगळ्या न- महाराष्ट्राला माहीत झालंय की अन्याय कोणावर झाला. अन्याय अन्याय हा त्या ढाकणे कुटुंबावर झाला आहे. दिलीप ढाकणे असतील, महेश ढाकणे असतील, यांच्यावरती अन्याय झालेला आहे. आणि परत त्यांनीच उपोषणाला बसणे हे कोणीतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ते उपोषणाला बसलेत हे मात्र तेवढंच नक्की खरं आहे. ते मनाने बसलेले नाहीत, कोणाच्या तरी सांगण्यावरून ते त्या त्या ठिकाणी जाऊन उपोषणाला बसलेले आहेत सतीश भोसलेंचे. म-
घर जाळल्याचा देखील आरोप जे आहे ते होतोय, त्याकडे कसं पाहताय?
घर जाळल्याचा जो आरोप आहे तो पूर्णतः चुकीचा आहे. त्या ठिकाणी त्यांनीच घरं जाळून हा चुकीचा आरोप या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या निषेध करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी जमलेलो.
आता खरं पाहिलं तर ज्या दिवशी ते घड घर पाडलं, माध्यमांसमोर पूर्ण साहित्य जे आहे ते टेम्पोमध्ये घालून तिथून घेऊन गेले होते आणि त्यानंतर हे घर जाळलं गेलंय, अ, म्हणजे त- त- आणि आरोप जे आहे ते नागरिकांवरती होतोय.
त्या चार दिवसाच्या मध्ये आम्ही मुंबईत असल्यामुळं ते आम्ही टी व्हीवरच पाहिलं, त्यामुळं त्याबद्दल काही जास्त काही सांगता येणार नाही.
तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि एकीकडे पाहिला गेलं तर आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुबडिया, Aazad Maidan.